हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, कालचाच ब्लॉग आज लगेच तुम्हाला येतोय. हा गुरुवारचा व्हिडिओ आहे. सकाळची माझी बेसिक सगळी कामं झालेली आहेत आणि आता चहा ठेवायला ला लागले. आणि असंही उशिरा उशिरा नाही, आठ वाजेपर्यंत सगळी कामं आवरलेली, कारण आज येणार होती आदिती. जवळजवळ सतरा अठरा <laughs> दिवस राहून आजोळी छानपैकी तिचं म्हणजे सुट्टी एन्जॉय करून आदिती आज येणार होती. तर तिला सोडायला तिचा मामा आणि त्याचा एक मित्र येणार होता. तर सकाळी म्हणून मी सगळी कामं आवरून घेतली आणि म्हटलं काहीतरी आज <coughs> स्पेशल. तर अनुष्का आलेली मध्येच, तेच तुम्हाला सांगायचं होतं की अनुष्का आणि तेजस गेलेले आहेत पाव आणायला, कारण आज करायचे आहे मिसळ पाव. मिसळ पाव कारण आदिती यायला लागले तरी मला वाटतं एक दहा साडे दहा अकरापर्यंत आदिती येईल, तर तिला सोडायला तिचा मामा येतोय. पण म्हटलं आता जेवण नको, कारण ती अकरा नाही वाजणार, ती थोड्या वेळात येतील, सा दहा सव्वा दहापर्यंत ती लोकं येतील. मग जेवण म्हटलं नको, मिसळपाव मस्तपैकी करावी, कारण आवडते पण सगळ्यांना. आणि स्वयंपाकाचा पण असा प्रश्न पडतो की आज गुरुवार आहे तर काय करायचं, आणि सकाळी येणार आहे, दुपारी येणार असता तर मग मी सगळा स्वयंपाक केला असता, पण सकाळी लवकर येणार आहे म्हणून म्हटलं मिसळपाव, आणि आवडते म्हणून मी मग, आणि फक्त एक तिचा मामाच येणार आहे म्हणून म्हटलं आज मस्त मिसळपाव करूया, पोरं पण दिवसभर खातील आणि सगळीच म्हणजे छान अशी पोट भरतं त्याने पण. मी म्हणजे आता मटकी उकडत ठेवते, रेसिपी तुमच्याशी मी आज शेअर करते. रात्री सगळा फरसाना शेव सगळं आणून ठेवलेलं आहे. तर चला आज आदितीचा उगम होणार आहे, आज आदिती येणार आहे. आता उद्यापासून तर माझं काही खरं नाही, तिघं तिघं इतकं हे करते तितकं ना. आता बघू, तिला आईनं बरं समजावून तरी पाठवले, मम्मीला त्रास देऊ नका, असं देऊ नका तसं, पण काय पोरं भांडायची ते भांडणार. मग चला आता म्हणून म्हटलं पटापट म्हणून त्यासाठी सगळी कामं क्लिनिंगची उरकून घेतली आज. आणि आता मिसळपावला काय लय वेळ लागत नाही, मटकी उकडून घेणार मी जस्ट, आणि बाकीचा मसाला झाला की झालं, बाकी काय आपलं सगळं आयतंच असतं, त्याच्यामुळे मिसळला वेळ लागत नाही. पण मी करून घेते, कारण ते उखळायला कट बीट छान असा आला पाहिजे, एकदम टेस्टी. जेवण नाही करणार तर खाणारा ते जी करणार आहे ते खाणारं पण असं एकदम तृप्त झालं पाहिजे. म्हणून म्हटलं चला आता मिसळपाव मी करते, रेसिपी पण तुमच्याशी शेअर करते. तर मिसळ करण्यासाठी मटकी मी परवा दिवशीच म्हणजे मोड आणून घरातच ठेवलेली, आणि तसंही आठवडाभर म्हणजे कायमची कायम माझ्याकडं मटकी मोड आलेली असं हे भरून भांडं असतंच. म्हणजे मी दर रविवारी किंवा सोमवारी मटकी भिजवते आणि मोड आणून घरात ठेवते. तर ती मटकी, टोमॅटो लागणारं साहित्य जे वर आहे ते काढून ठेवलं.
चला तर ताईनो माहीत नाही पण आज चहा नासला, फ्रीजमधल्या दुधाचाच केला तरी कसा काय नासला काय माहीत नाही, ओतून देऊया.
पहिल्यांदाच असं झालं की नासलेला आहे चहा. तर पहिला चहा नासला म्हणून तो फेकून दिला आणि आता दुसरा ठेवलेला आहे. तोपर्यंत बघा इथे भरपूर मटकी घेतलेली आहे आणि मिसळ करताना मटकी नेहमी अशी उकडून घ्यायची. त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ आणि एक चमचा हळद घातली आणि चांगली म्हणजे अगदी मऊ अशी मटकी नाही शिजवायची बरं का, अशी नॉर्मल हाताने दबायला लागली की बस तेवढी आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. या पद्धतीने मिसळ करून बघा, इतकी छान टेस्टी मिसळ काल झालेली, खरं सांगते सगळ्यांना आवडलं. आणि मिसळ करण्याचं तेच कारण आहे की ती दोघं लवकर येणार होती दहा वाजता. मग मी म्हटलं स्वयंपाक तरी कधी करायचा एवढा, आणि सकाळ सकाळी आता उन्हाळा आहे, चपाती वगैरे नकोच वाटतं आणि मुलं वगैरे ज-, आली अशी मित्र मुलं मुलं मोठी तर ती जास्त खात पण नाहीत. मग हे असं उलटं त्यांनी आवडीनं खाल्लं, म्हणजे त्यांना आवडली सुद्धा मिसळपाव आणि त्यांनी पोट भरून खाल्ली आणि वेगळं काहीतरी म्हणून मी मिसळपावचा हे केला. आणि त्यांचं टायमिंग तेच होतं, आधी ते बोललेले की दहा वाजेपर्यंत आम्ही येतो, पण थोडा त्यांना वेळ झाला तरी ते अकरा वाजेपर्यंत आला. अक-, अकरा वाजेपर्यंत म्हणजे आला भाऊ, तरी पण कसं झालं म्हणजे ते चपातीचं आणि हे हेच झालं असतं, त्याच्यामुळं मग म्हटलं चला हे करून घेऊया. तर मटकी बघा अशी बारीक गॅसवरती छान अशी शिजवून घेतली आता. आणि म्हटलं आता ही पोरांना उशीर होतोय का काय, आणि मग आम्हाला पण भूक लागलेली आणि मटकी व्हायला मसाला वगैरे करायला वेळ जाणार, म्हणून म्हटलं थोडंसं आपल्याला नाश्त्याला उपीट करूया, अगदी थोडंसं. आणि केलं तेच बरं झालं, कारण मग नंतर कसं मामा आला, आदिती आली, मग पोरांनी जेवायचं सोडलं आणि त्यांचा त्यांचा वेगळाच दंगा चालू झाला, म्हणजे त्यांच्यावर पण त्यांनी खाल्लं नाही, म्हणून मग उपीट केलं, ते आपलं उपीट खाऊन आम्ही बसलो <laughs> म्हणजे नंतर वेळ हो-, होणार म्हणून. तर आता इकडं बघा शिल्लक थोडं दूध राहिलेलं म्हणून तेजसला म्हटलं की, अ, आईस्क्रीम तेवढं बनव, म्हणजे आता काय बनवायचं नव्हतं त्याच्यात, ॲक्च्युली ते होतं ते इन्स्टंटच पॅकेट आणलेलं होतं.
इथे ना आईस्क्रीमची तयारी चाललेली आहे. एक लिटर दुधात एक वाटी साखर घेतलेली आहे, साखर टाकली आणि ती अशी विरघळून घ्यायची. आणि हा इटविल कुठला आहे रे, इटमी, इटमी इटमीचं हे आणलेलं आहे डीमार्टमधनं. थांब जरा, टाकू नकोस, हलवत हलवत टाकलं पाहिजे ते, नाही तर गुटड्या होतील. तर हे डायरेक्ट इन्स्टंट पावडर आणि इसेन्स पण आहे. सोड, टाकतोयस का टाकू?
सगळी टाकायची ना?
हो.
फक्त इथे अर्धा लिटर दुधात ना थोडी साखर, म्हणजे एक अर्धी वाटी साखर टाकून ही जी काही पावडर आहे ना ती आता मिक्स करायची. गॅस चालूच आहे बघा, आणि एक सारखं हलवायचं आणि फक्त हलवून फ्रीजमध्ये ठेवायचं. दुसरा हात पण माझा चालू आहे, रवा भाजायला ठेवला आहे उपीटासाठी. आणि इकडे जे आहे ते मटकी शिजते अजून छान अशी. तर या पद्धतीने बघा आईस्क्रीम करून घेतलं, कारण आता सध्या ना दिवसभर नुसतं खायचं लोळायचं खायचं. पोरांची सुट्टीत चांगली एन्जॉय चालली, पण माझं, अ, पायांचा भुगाच पडलेला आहे, कारण सारखी भांडी घासायची, सारखं काहीतरी बनवून द्यायचं, सारखी भांडी घासायची, सारखं काहीतरी बनवून द्यायचं. आणि पेले वाट्या ते तर काय बोलायलाच नको, नुसतं मी तेवढंच काम करते. खरंच सांगते इतकं हे झालेलं आहे ना आता, अ, जास्तच.
तर ह्या दोन एक भरण्या आहेत ना त्या काढून घेतल्या आणि त्या आता घासते, कारण मधीच, कारण जी शेव आणि फरसाण आणलाय ना तो मला ह्याच्यात भरून ठेवायचा आहे. आता वरती ठेवते म्हणजे मुलं दिसले की खातील. तसंही येतात चापसायला एकसारखी, खाल्लं म्हणजे खातात, नाही म्हणजे नाही, असं मुलांचं झालेलं आहे. नाही म्हणजे नाही, नाही खातातच. आता त्यांना नुसतं वरचं खायला सारखं ज्यूस कर, हे कर, ह्याचा सरबत कर, मँगो मँगो ज्यूस करून पी, ॲपलचा ज्यूस कर, चिक्कूचा ज्यूस कर, त्याच्यामुळे दूध पण शिल्लक राहत नाही आणि काहीच नाही. आता इकडे तेजसला त्याचा नाश्ता दिला, म्हणजे उपीट, त्याच्यावरती शेव पण टाकली बघा, असं दिलं तर ते पोटभर खातात पण. आणि दूध आता तो गेला तिकडं नाश्ता करायला आणि मी आणि अनुष्कानं पण खाऊन घेतलं, कारण म्हटलं पटापट मग पुढचं आवरायला येईल. तोपर्यंत मटकी बघा शिजून झालेली. आणि इकडे मी मिसळसाठी आहे ना ते सगळं मसाला जो आहे तो काय काहीच मी गरम मसाला घातला नव्हता, पण आता तुम्ही बघा.
तर मी ना मिसळसाठी तीन कांदे, एक टोमॅटो आणि हे एवढं खोबरं घेतले दोन तुकडे. आणि हे ना असे ह्याच्यावरती आता भाजून घ्यायचे आपल्याला, सगळंच भाजायचंय. पहिले मी खोबरं घेते भाजून.
तर इथे मी तीन चार कांदे आणि हे खोबरं बघा अशा पद्धतीने भाजून घेतलं. एक नंबर मिसळ झालेली, या पद्धतीने करा. फक्त आज काय झालं तुम्हाला, माझा भाव, त्याचा मित्र आणि पोरांचा गोंधळ, ह्याच्यामुळे मी ती प्लेटिंग कशी केली किंवा मी त्यांना खायला कसं दिलं ते दाखवताना दाखवायचं राहिलं, पण रेसिपी मात्र नक्की शेअर केलेली आहे तुमच्याशी. तर खोबरं असं भाजून घेतलं आणि हे बघा हे कांदे चार आणि हा टोमॅटो आहे तर तो सुद्धा असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे असं चांगलं भाजायचं आणि सगळं ना एकत्र वाटून घ्यायचं आहे मिक्सरवरती बारीक असं. आता खोबरं जे भाजलेलं होतं ते गार झालं आणि आता ते बारीक असं चि चिरून घेते, म्हणजे कसं मिक्सरवरती चटकन बारीक होईल. आणि आता लसूण पण एवढा सोलून घेतलेला आहे. कांदे तोपर्यंत गार होते आणि कांद्याचं सुद्धा जे वरचं असं काळं आहे ना ते सगळं काढून घ्यायचं आहे. टोमॅटोचं सुद्धा जे वरचं करपलेलं साल आहे ना ते काढून टाकायचं अशा पद्धतीनं आणि ना सगळं बारीक करायचं. तर खोबरं आणि जे काही लसूण होता ना ते आधी वाटून घेतलं आणि आता हे कांद्याचं आणि टोमॅटोचं वाटण करते आणि परत सगळं एकत्रच फिरवून घेतलं या पद्धतीने. इकडे बघा असं वाटण सगळं केलंय, म्हणजे खोबरं, लसूण, कांदा, टोमॅटो. आता मिसळला आपण फोडणी देऊया. तर इकडं जाड म्हणजे असं जाड भांडं घ्यायचं ज्याने मसाला चांगला आपला भाजला पाहिजे. तरी आधी आपण तो भाजूनच घेतला आहे. आता मिसळ म्हणजे त्याला तर्री तवंग आलाच पाहिजे, त्याच्याशिवाय ती तर्री घेतल्याशिवाय तर छान लागत नाही मिसळ. त्याच्यामुळे भरपूर सारं तेल घेतलेलं आहे, अगदी चार पाच पळ्या म्हटलं तरी चालेल. जिरे मोहरीची फोडणी दिली ह आणि लाल मिरच तेलातच टाकली, कारण ते तेल लाल होतं आणि मग तवंग छान वरती येतो. आणि कढीपत्ता टाकलाय आणि जो काही मसाला वाटलेला होता ना बारीक तो टाकलेला आहे बघा. आणि हा मसाला नाही म्हटलं तर ताईंनो मी थोडंसं पाणी होतं, थोडं हे करत ते करत जवळजवळ पंधरा मिनटं भाजून घेतलेला आहे पूर्ण तेल सुटेपर्यंत. आता घरची चटणी जी आहे ना ती टाकलेली आहे दीड चमचा, आणि एक पुन्हा एकदा लाल तिखट जे आहे ना ते एक चमचा टाकलं आणि असं थोडं थोडं करून ना सगळं असं भाजून घेतलेलं आहे. आता बघा थोडंसं पाणी आणि मीठ चवीपुरतं टाकलं, कारण मटकी शिजवताना पण मी मीठ टाकलेलं ना, म्हणून आता थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं आता ते मटकीचं पाणी टाकलं आणि त्याच्यात बघा असं शिजवून घेतलं. जवळजवळ तीन ते चार वेळा मी असं थोडंसं पाणी टाकलं आणि असा मसाला सगळा तेल सुटेपर्यंत बघा असा शिजवून घेतला. या पद्धतीने एक नंबर मिसळ झालेली. कोणताही गरम मसाला नाही, खडे मसाले नाही, कारण आपण हे फरसाणाभर खातो, फरसाणा असा पण असा चटपटीत असतोच, म्हणून काही गरज नाही तर असं एकदम स्पायसी करायचं. आणि छान असा तवंग पण आलेला, पण अशी झणझणीत तिखट जाळ पण केली नव्हती, कारण मुलं पण खाणार होते. आता बघा जे काही पाणी होतं ना सगळं मटकीचं ते पण त्याच्यात ओतलं आणि मटकी जी आहे ती अशीच ठेवली. थोडीफार ह्यात पण मटकी टाकली रश्श्यात, बघा अगदी थोडीशी दिसते. आणि गरम पाणी शेजारी उकळून घेतलं आणि उकळून उकळलेलं पाणी पण त्याच्यात ओतलं आणि भरपूर सारा रस्सा केला, कारण मग बरोबर तो फरसाण्याबरोबर सगळ्यांना पुरतो अशा पद्धतीने. आता छान बारीक गॅसवरती ना ह्याला एकदम जवळजवळ वीस पंचवीस मिनटं मी बारीक गॅसवरती खळखळ अशी उकळी आणली आणि मग त्याला कट इतका छान आलता ना नंतर खरं सांगते अशा पद्धतीने मिसळ करा. जसं की मी म्हटलं मिसळला रंग लाल बुंद आलेला, मिसळ एकदम टेस्टी झालेली, पण तिखट किंवा असं खाल्ल्यानंतर पित्त, पोटात जळजळ असं अजिबात ह्या मिसळीने झालं नाही. म्हणून मी कोणतेही खडे मसाले वापरले नाहीत, जी काही चटणी घरची आहे तीच. आणि ही मटकी आहे ना, ही मटकी अशीच ठेवायची. तर मी ताट कसं केलं तेही तुम्हाला सांगते नंतर, म्हणजे दाखवायचंच विसरलं. पोरं आली, पोरांचा इतका दंगा, मग ते कसं गुलाबजाम पण मी नंतर आणलेले होते. तर एका प्लेटमध्ये मट हे घेतलं, फरसाण घेतलं, त्याच्यावरती ती शिजवलेली पिवळी मटकी होती ती टाकली आणि एका वाटीत हा जो रस्सा आहे ना तो दिला, कांदा लिंबू टोमॅटो एका साईडला दिलं आणि पाव दिले. असं मी ताट केलेलं होतं. खरं तर ते दाखवायला पाहिजे होतं, कारण झटपट एखादं कोण तुमच्यात पाहुणे वगैरे येणार असतील आता उन्हाळ्याचं, तर अगदी जेवण करण्यापेक्षा हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे आणि आवडीनं खातात सुद्धा, म्हणून मी तुम्हाला सांगते हा पर्याय. तर इकडे आता ना हा फरसाणा आणि जी काही शेव होती ना ती अशी या बरण्यांमध्ये भरून ठेवते वरती. म्हणजे कसं मुलं काय करतात, येतेत डबे उचकायचे आणि ते अर्धेच झाकायचे, अर्धे झाकले नाही जात, मग कुठं मुंग्या वगैरे झाल्या तर म्हणून म्हटलं हे समोर दिसाय त्यांना कायच आहे ना, तर ते समोर दिसल्यावर खातील. मग असे डबे पण हे करून घेतले. आणि व्हिडिओसुद्धा आता डेली येत नाहीत, कारण खरं सांगते ताईनो मला इतकं सारं काम पडतंय ना घरात, पोरांचं तीन पोरं सांभाळणं चुकीचं म्हणजे सुखाचं नाही आहे, चुकीचं नव्हे, माझीच मुलं आहेत ती मला सांभाळावीच लागणार आहेत. मला माहिती आहे मी कोणाकडनं अपेक्षा पण करत नाही माझं कोणी करावं काय, पण मला त्यातनं हे आणि ह्यातनं ते असं जमत नाही, म्हणून मी आपलं व्हिडिओला थोडंसं हे करते. आता बघा पूर्ण सगळी उकळी वगैरे झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याला तर्री आलेली, भरपूर छान तवंग आलता. आणि रस्सा पण बघा अगदी पाण्यासारखा पण नाही केलेला आणि अगदी घट्ट तर नाहीच बिलकुल, पण अशा पद्धतीने मिसळचा हा रस्सा झालेला होता. आणि त्याच्यानंतर मी पाहुणे आले त्यांना ताट केलं, भाऊ तर आधी तिचा मामा गाडीवर आलते, तिला सोडायसाठी खास तो आलेला, ते सगळे खाऊन पिऊन गेले. आणि आता इकडं बघा आम्ही पण खायला घेतलं आणि तेजस आदिती आता खात आहेत.
आतोर बिको आतोर मारितो की. अरे.
की जरूरत नहीं, तेरे पास एक पार्टी है।
लज्जा म्हणजे
अगं राजू मामाचं लग्न करायचं आहे ना, कार्यक्रम असतो.
सोसाइटी बिकी नहीं और ये पार्टी पहले दे रहा है।
आम्ही येणार.
मेरा मतलब है खरीदार
कशाला
येते मी पण येणार. तूच दिसत्या.
दिसली का?
तो जल्दी फोन करके बुलाओ ना उसको।
हाय तसं आहे, मी आता आल्या.
फोन क्या, मेरे चुटकी बजाते ही वो आ जाएगा।
आणि काय करते आई येऊन?
बघा माझा नवीन ड्रेस किती छान आहे. त्याच्यावर ओढणी पण आहे, ती मम्मी नंतर दाखवेल.
माडे पण असला लाल कलरचा ड्रेस आहे का नाही, ऑफ व्हाईट आणि रेड
हम्म.
ये है पिल्लू कॉन्ट्रैक्टर।
पण तिथं अशी धुती ना पॅन्ट आहे.
धोती. थोड्या दिवसांनी तुलाच बसल तो फिटिंग करून. चला तर ताईनो बघितलं, आदिती आली, जेवली खाल्ली. मा माझा भाऊ पण आलेला, तर तो आणि त्याचा एक मित्र आलेला, तर ते दोघांनी मिसळ खाल्ली पण. आणि मिसळ एवढी छान केलेली, एवढी छान सुंदर झालेली, पण मला त्याची प्लेटिंगच तुम्हाला दाखवता आली नाही. म्हणजे कारण ती आली, पोरं होती, पोरं काय कधी थांबत नाहीत जास्त वेळ, गप थोडंसं बोलते थोडंसं मग लगेच जाते. मग ते गडबडीत आला, पिशवी ठेवली आणि थोडा वेळ पाच मिनटं पाणी पिलं आणि लगेच म्हणायला निघालो आम्ही. अरे म्हटलं खाऊन पिऊन तरी जावा काय. तर म्हणले जेवायला नको जेवायला. तर मी म्हटलं मला माहीत आहे तुम्ही लवकर येणार आहे म्हणूनच मी मिसळचा बेत केलेला. तर मग व्यवस्थित त्यांना दिलं. आणि मिसळ बघा संपत पण आली, म्हणजे आता आत्ताशी बारा वाजलेले आहेत, तर थोडंसंच हे मटकी वगैरे राहिली, पाव पण थोडे राहिले, तेवढी दुपारी संपून जाईल. तर एवढी सगळी मिसळ संपली, संपली म्हणजे छान झाली. आणि मी नंतर गुलाबजाम पण आणले विकतचे बेकरीतलं, कारण म्हटलं मग हे असं तिखट असलं की थोडंसं जर असं गोड ताटाला नको का म्हणून अर्धा किलो गुलाबजाम घेऊन आले बेकरीतनं, तेजस घेऊन आला आणि मी तेवढंच वाट दिलं. पण प्लेटिंग मस्त झालेली एकदम छान. मी त्यांना वाढताना पण छान प्लेटिंग केली होती, पण माझ्या डोक्यातच नाही व्हिडिओ आणि गडबड गडबड होती. आणि आली की नाही सगळी पोरं जमा होते आणि इतकी बडबड असते, काय त्यांना शांत बसवण्यात की गप्प बसा, बाहेरची माणसं आले जरा गप्प बसा असं सांगण्यात वेळ जातो. तर आधी ती आली, आधी ती आल्यापासून इतके फोन इतके फोन इतके फोन, काय बोलायचं काम नाही. आता ही बघा सगळी पोरं, आता मागणं टीव्ही दिसत नसल्या सगळी टीव्हीच्या पुढे आहेत. आदिती ये बाई तुझा ड्रेस दाखव. आदितीला सगळ्यात जास्त तुम्हाला ड्रेस दाखवायचा होता, आईनं घेतलेला. कसं की घाण केले सगळा क्ले ते नकात. थांब बॅक कॅमेरानं तिचा ड्रेस बघा. दुपट्टा कुठं आहे, कुठं आहे? ओढणी घेत आहे.
बघा एकदम मस्त मस्त.
कुणी लावून दिली ती पिन?
माहिती कशी म्हणून बघा, एकदम मस्त वाटणी.
हा आदितीला असे भरजरी.
बघा अशी वाटणी किती मोठी आणि मस्त पण आहे बघा.
हं, बघा कशी घ्यायची.
आणि ही कापडाची.
हो कापडच असतं ग.
आणि ही बघ,
हा आदितीला असे भरजरी ड्रेस.
हे बघा माझं हे जे
तर हा ड्रेस आईनं सुट्टीला राहिल्याबद्दल नातीला घेतलेला आहे, म्हणजे आजीनं माझ्या आईनं आदितीला घेतलेला आहे. तर तिला इतका आनंद, इतकी खुशी, आईनं ड्रेस घेतला, आईनं ड्रेस घेतला म्हणून ती तुम्हाला अगदी एक्सप्लेन करून त्याचं सगळं सांगते. इतकं तिला हे झालेलं ना, आजीनं ड्रेस घेतला, इतका दिवस मी राहिले म्हणून. त्याच्यानंतर मग आईनं जे काही खायला दिलं ना, तर तिचा फोन दोन चार वेळा येऊन गेला की ते उघड आणि सगळं काढ, कारण लाडू जिलेबी काय काय दिलेलं म्हटली सगळं चेपलन खराब होईल, म्हणून म्हटलं चला आता काढून देऊया. तर इतका वेळ म्हणजे इतकं ते खायला दिलतं ना, तर तेजस आणि दरवेळेस असतं बरं का, आई आमची काही देऊ ना एक देऊ, पण खायला इतकं देते मुलांना, कारण माहीत आहे इथं पोरं आहेतच त्याच्यामुळं. आणि बरंच काय काय आदिती पण घेऊन आली, तर तेच आता काढलं आणि आदिती चांगली एन्जॉय करून आली. आणि आदिती तिथं एन्जॉय करून आली, पण आता ती इकडं आल्यापासून ना काल सगळ्यांचे दिवसभर कंटिन्यू फोन चालू, फोन चालू, करमना करमना, पोरगी एवढी जीव लावून गेली आणि अजिबातच आम्हाला करमना झाले. आई रडत होती फोनवर, काकूंचा फोन आला, म्हणजे माझ्या काकीचा चुलतीचा त्यांचा फोन आला, मामाचा फोन आला, सगळ्यांचा फोन आला. पोरगी एवढी राहिली, सगळ्यांना जीव लावला आणि गेली. तर आता आम्हाला घरात अजिबात, आणि आईचा तर रात्री साडेआठपर्यंत कंटिन्यू फोन येत होता, पोरगी काय करते आणि पोरगी काय करते, मला करमना मला बसवना. म्हटलं अगं आजचा एक दोन दिवस तुला ती तसंच दिसेल, म्हणजे हे भास होईल तिचा, एक दोन दिवस झाले की तुझ्या कामात तू गुंतली की बरोबर होऊन जाईल. तर बघा असं आईचा इतकं त्या आदितीवर, कारण पहिल्यांदाच आदिती अशी राहिली. तेजस भरपूर आजोळी राहिलाय भरपूर, पण आदिती अनुष्का कधीच माझ्याशिवाय आजोळी अशा एकट्या राहिल्याच नाही. ते पहिल्यांदाच अशी आदिती राहिली आणि ती पण सगळ्यांना जीव लावून आली. म्हणून तिचं एवढं म्हणजे सगळे अगदी गल्लीत म्हणतात ना, सगळीजण विचारत होती पोरगी गेली करमना म्हणत होती, असं आई सांगत होती. तर हे बघा हे सगळं खायला आईनं दिलेलं होतं, तर आदितीला सुद्धा तसं करमना झालंय खरं तर.
त्यात केलेली आहे.
चला तर त्यानं बघितलं आईनं एवढं खायला दिलेलं आहे पोरांना, पोरांना नाही दिलेलं, मला दिलेलं आहे
एक तुझ्या, एक माझ्या, एक दादाच्या, एक माझ्या, एक पप्पांचा, नाही मम्मीचा.
आपटा सगळं.
नाही, दोन दादाचे, दोन मम्मी.
समजलं समजलं.
नाही, मी पण मग माझं
तर मी अरे तेजस
हलकट आहेत बघितलं का ना मज्जा. सगळं इतकं सगळं दिलंय तरी पण माझं किती.
माझं घे. ठीक आहे माझं.
तिथं ठेव, मी मी देणार सगळ्यांना वाटून.
मम्मी वाटणी कर वाटणी.
तर आई अगं की गप की आदिती.
आधी ते आल्यावर मग लय चांगलं होतं.
हा आदिती आल्यावर लय दंगा होतो ना, अनुष्का अगदी देवागत शांत बसते घरात.
हा, देवागत बसते.
हो देवागत बसते. तर
भूतावाणी पण भूत पण येडं होईल.
आदिती चला उठा.
तर आईनं दिलेली जिलेबी मी खाते आणि खायला सगळं व्यवस्थित उचलून ठेवते, नाहीतर ह्यांची भांडणं लागणार.
ना.
तरी सगळं तिघांना तीन तीन दिलेलं आहे. मला तर काय धरलंच नाही आईनं गणतीत, मला काय दिलेलं नाही.
तुला तुला काय दिले माहितीये का?
काय दिले मला आईनं?
तुला ही फुटाणं दिले.
होय का? आधी ती म्हणते ही फुटानं दिले तुला.
ती पण मला आणलेली, मी खाल्ली नाहीत म्हणून.
मग परत तसंच असतं, नातवंड लाडकी होते म्हणून.
माझ्या नावचं माझ्या नावचं.
आम्ही जास्त लाडका.
खाते, मला आवडते जिलेबी. चला तर असा व्हिडिओ होता आजचा. व्हिडिओ मी इथंच एंड करते. केवढा झालाय काय झालाय काय माहिती गोंधळ. आता हे सगळा खाऊ उचलून ठेवते व्यवस्थित, नाही तर पोरं काय करतात वाया घालवतात, हे ते फोडून ठेवतात पुढे, मग वाया जाते. टीव्ही बंद करा, टीव्ही नाही कुणाला बघायचा तर.